मधु कांबीकर अस्सल लावणी कलावंत, कुशल नृत्यांगना, उत्तम अभिनेत्री तसंच लोककलेचं जतन व संवर्धन करणाऱ्या जातिवंत कलाकार म्हणून मधु कांबीकर सर्व परिचित आहेत. मधु कांबीकर उर्फ मधु वामन जाधव या मूळच्या बीडच्या. तिथंच त्यांनी तिसरीपर्यंतचं शिक्षण घेतलं व त्यापुढचं सातवीपर्यंतचं शिक्षण कांबी या गावी पूर्ण केलं. त्यांचे वडीलही कलाकार होते. वडिलांच्या सहवासातच त्यांची कलावंत म्हणून जडणघडण झाली. वयाच्या 11व्या वर्षी पुण्यात येऊन त्यांनी बाळासाहेब गोखले यांच्याकडे कथ्थक नृत्याचे शिक्षण घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर गुरु पांडुरंग घोटीकर आणि लावणी सम्राज्ञी लक्ष्मीबाई कोल्हापूरकर यांच्याकडे त्यांनी लावणी नृत्याचे धडे घेतले. इथूनच मधु कांबीकर यांचा लोककलाकार म्हणून प्रवास खऱ्या अर्थानं सुरू झाला. लोककलावंत म्हणून नाव गाजत असतानाच त्यांना हिणवलेही गेले, पण नाउमेद न होता त्या मार्ग शोधत राहिले. प्रभाकर पणशीकर यांनी मधु कांबीकर यांच्या अभिनयावर दाखवलेला विश्वास त्यांनी सार्थ ठरवला. 1980त पणशीकरांच्या पुत्रकामेष्टी या अनिल बर्वे लिखित नाटकात कांबीकर यांनी केलेल्या उत्कृष्ट अभिनयासाठी त्यांना नाट्यदर्पणचा विशेष लक्षवेधी अभिनेत्री हा पुरस्कार मिळाला. त्यानंतर मधु कांबीकर यांनी पेईंग गेस्ट, चंद्र जिथे उगवत नाही, आकाश पेलताना, फुलवंती इत्यादी 19 नाटकांमधून काम केलं. त्यांनी सतीची पुण्याई, दगा, लक्ष्मी यांसारख्या चित्रपटांमध्येही छोट्या छोट्या भूमिका केल्या. पण राजदत्त यांनी दिग्दर्शित केलेल्या शापित चित्रपटातील भूमिकेमुळे त्या खऱ्या अर्थानं प्रसिद्धीस आल्या. वेठबिगार पुरुषाच्या बिजली नावाच्या ग्रामीण पत्नीची भूमिका मधु कांबीकरांनी आपल्या अभिनयाने यात जिवंत केली. शापितसाठी 1983 सालची सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून राज्य शासनाने त्यांना गौरवले. तसेच फिल्मफेअर हा मानाचा पुरस्कारही त्यांना लाभला. यानंतरचे त्यांचे राघू मैना तसंच हे माझे माहेर हे चित्रपटही यशस्वी ठरले. अनाथ मुलगी ते कर्तव्यदक्ष माता असा हा प्रवास त्यांनी हेच माझे माहेर या चित्रपटात आपल्या अभिनयातून समर्थपणे साकारत 1985चा महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कारही पटकावला. रावसाहेब या चित्रपटासाठीही त्यांना 1996 सालचा राज्य शासनाचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला.
1999 साद नावाचा गुजराती चित्रपटातील त्यांच्या संवादरहित आंगिक अभिनयासाठी त्यांना गुजरात राज्य शासनाचे सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचे पारितोषिक मिळाले. 2001-2002 साली प्रदर्शित झालेल्या आई कुलस्वामिनी तुळजाभवानी व संघर्ष जीवनाचा या चित्रपटातील भूमिकांसाठीही त्यांना राज्य शासनाचे सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचे पुरस्कार लाभलेले. त्यांनी दादा कोंडके यांच्याबरोबर केलेल्या ह्योच नवरा पाहिजे, मला घेऊन चला, येऊ का घरात अशा वेगवेगळ्या ढंगाचे चित्रपट करून त्यांनी आपण कोणत्याही प्रकारची भूमिका करू शकतो हे दाखवून दिले. त्यांचे बिनकामाचा नवरा, मुंबईचा डबेवाला, रणरागिणी, दुसऱ्या जगातली, पैज लग्नाची, अशी असावी सासू, झपाटलेला आदी चित्रपट आजही रसिकांच्या लक्षात राहिलेले आहेत. एक होता विदूषक या चित्रपटातील भरलं आभाळ पावसाळी पाहुणा ग बाई
श्रावणात ऊन मला झेपेना बाई,
किंवा कुठं तुम्ही गेला होता सांगा कारभारी,
कुठं तुम्ही गेला होता सांगा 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 कारभारी.
प्रतिकूल परिस्थितीत अभिनय सामर्थ्याच्या जोरावर स्वतःचं स्थान निर्माण केलेल्या या गुणी अभिनेत्रीनं महाराज, श्रावणधारा, मुक्ती यांसारख्या दूरदर्शन मालिकांमध्येही आपल्या अभिनयाची जादू दाखवली. तसंच ओम प्रीतम नावाची निर्मिती संस्था स्थापन करून त्यांनी काटा ऋते कुणाला नावाच्या टेलिफिल्मचीही निर्मिती केली. त्यांच्या मधुप्रीतम संस्थेमार्फत सादर केलेल्या अभिजात पारंपरिक लावणी या लोककलेचे जतन व संवर्धन करणारा सखी माझी लावणी या कार्यक्रमानंही रसिकांची वाहवा मिळवली. लावणीच्या चाहत्या वर्गाला लावणीचा इतिहास कळावा यासाठी मधु कांबीकरांनी लावणीबाबतचे जेवढे लिखित साहित्य आहे ते जमवून त्याद्वारे तमाशाचा इतिहास गुंफण्याचे महत्त्वाचे अवघड काम यशस्वी केले. नृत्यासाठी राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त केलेल्या लावणी सम्राज्ञी लक्ष्मीबाई कोल्हापूरकर यांच्या नावे लक्ष्मीबाई कोल्हापूरकर प्रतिष्ठानची स्थापना ही त्यांच्या लोककलेशी असणाऱ्या इमानाची ग्वाही देणारी आहे. मधु कांबीकर यांचं मराठी नाटकांसाठी योगदान लक्षात घेऊन त्यांना अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पुणे शाखेतर्फे मानाचा नटवर्य केशवराव दाते पुरस्कार प्रदान केला गेला. लोकनाट्य, नाटक, दूरदर्शन मालिका, चित्रपट असा चौफेर प्रवास करणाऱ्या मधु कांबीकर यांनी आपल्या बहुआयामी अभिनय तसेच नृत्य कौशल्यानं मराठी कलासृष्टीत स्वतःचं ठाम, निश्चित व आवर्जून दखल घेतलं जाणारं स्थान निर्माण केलेलं आहे.